आज आपण एका अशा ठिकाणी जाणार आहोत जे गेली 40 वर्ष पाण्याखाली आहे. तुम्ही म्हणाल पाण्याखाली आहे तर जाणार कसं? पण तुम्हाला पाण्यात जायचं नाहीये, तर ती जागाच पाण्याबाहेर आली आहे. मी बोलतोय indapur जवळच्या पळसनाथ मंदिराविषयी. 1978 पासून उजनी धरणाच्या पोटात हे पळसनाथाचं मंदिर विसावलंय. गेल्या 2-3 वर्षात महाराष्ट्रात पडलेल्या दुष्काळामुळे धरणातलं पाणी आटलं आणि मंदिर पुन्हा बाहेर आलं. 1978 मध्ये पळसदेव आणि आजूबाजूची काही गावं उजनी धरणासाठी शिफ्ट केली, पण इथलं मंदिर कशी शिफ्ट करणार ना? त्यामुळे पळसनाथ आणि आणखी काही मंदिरं पाण्याखाली गेली. असं म्हणतात 10व्या 11व्या सेंचुरीमध्ये हे मंदिर बांधलंय आणि हेमाडपंथीय पद्धतीने याचं बांधकाम आहे. मंदिरात एंटर करताना डाव्या बाजूलाच हनुमानाची मूर्ती आहे, जसं की हनुमान आपल्याला मंदिरात येण्यासाठी welcome करतोय. संपूर्ण मंदिरावर खूप भारी कोरीवकाम केलंय. मंदिराचा सभामंडप, कळस, छत आणि बाजूच्या भिंतीवरचं कोरीवकाम अमेझिंग आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात खूप बारीक नक्षीकाम केलेली चौकट आहे. मंदिराच्या कळसावरचं काम पण खूप मस्त आहे. हा कळस आतून पोकळ आहे आणि त्याला आत जायला एक छोटा दरवाजा पण आहे, पण तो एवढा छोटा आहे की आत जाणं अवघड आहे. हे सगळं एवढं भारी आणि सुंदर आहे की आपण लिटरली टाइम मशीनमध्ये बसून त्या सेंचुरीमध्ये गेल्यासारखं वाटतं. आजच्या या धावपळीच्या जगात एका गोष्टीपासून आपण लांब गेलोय, ते म्हणजे स्पिरिच्युअलिझम. कधीतरी हा डिवाइन अनुभव पण घ्यायला हवा. गावकऱ्यांनी बांधलेल्या नवीन पळसनाथ मंदिरात इथून स्थलांतरित केलेल्या शिवलिंगाचं दर्शन घेता येऊ शकतं. मंदिराच्या आजूबाजूला तुटलेल्या, भग्न झालेल्या मूर्ती बघायला मिळतात. पण वाईट एवढंच वाटतं की एवढं भारी एन्शियंट स्ट्रक्चर आज धरणाच्या पोटात गुडुप्प झालंय. पुढच्या एपिसोडमध्ये अशाच इंटरेस्टिंग ठिकाणी जाऊया. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला कळवा आणि तुमच्या मित्रमंडळीत शेअर करा.